अहो, मोडलिंब भागात नेते तालुक्याचे प्रतिनिधी आहेत, त्यांनी निव्वळ मोडलिंब, जाधववाडी, बैरववाडी ह्या भागावर पाण्यासाठी अन्याय केला आहे.
आता तुम्ही
आणि तुम्ही पाणी येतंय हरिक्रांती करताय, कुणाच्या जीवावर करताय, कुणाला आश्वासन देताय? ही चुकीचं खोटं बोलून लोक मतं देणार नाही. ती लोकांवर अन्याय आहे. आणि जे चांगला माणूस पुढं आलेला त्यांच्यावर बदनामगिरी शब्द वापरताय. तुम्ही चांगली वागणूक दिली, कोणता त्या माणसाला वागणूक दिली नाही, ती तुमच्यातलं निसटला का आता दुखतंय?
तुतारी तुतारी यंदा तुतारी वाजवणार.
हो अहो, तुतारी वाजवणार.
Live Maharashtra zone news आणि सध्या महाविकास आघाडीचे धैर्यशील मोहिते पाटील यांच्या प्रचारार्थ मोडनिंबमधून पदयात्रा करण्यात आलेली आहे. त्याची सुरुवात मोडनिंबच्या ग्रामदैवत वेताळ साहेबापासून सुरू झालेली होती आणि आत्ता सध्या मोडनिंबमधल्या शहरातून ही पदयात्रा या ठिकाणी त्याचा समारोप होतो आहे. परंतु काल या ठिकाणी महायुतीची सभा झालेली होती आणि खास करून माजी जिल्हा परिषदेचे समाज कल्याणचे सभापती शिवाजी कांबळे यांना लक्ष्य करण्यात आलेलं होतं. काल नाना तुमच्यावरती टीका झालेली होती की जिल्हा परिषद सदस्य म्हणून जे आहेत माजी, की ते 70 ते 80 हजाराचं लीड देत आहेत म्हणून वारंवार सांगतायत. आता कसं पाहताय या टीकेकडे आणि काय उत्तर द्याल तुम्ही?
निश्चितपणे madha loksabha निवडणुकीच्या निमित्तानं आम्ही आपले तरुण उमेदवार धैर्यशील मोहिते पाटील यांच्या समवेत madha तालुक्यामध्ये सगळ्या गावामध्ये आमचा प्रचार दौरा पूर्ण झालेला आहे. या देशाचे नेते आदरणीय पवारसाहेब असतील, यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून काँग्रेस पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, शिवसेना ठाकरे गट यांच्या वतीनं उभे असलेले धैर्यशील मोहिते पाटलांचा प्रचार आज शेवटच्या टप्प्यामध्ये आलेला आहे. मला खात्री आहे महायुतीच्या नेते मंडळींनी किंवा या देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी, भारतीय जनता पार्टीचे सर्व सरकार यांनी या देशातील सर्वसामान्य शेतकरी, सर्वसामान्य जनता, बेरोजगार तरुण, या देशामध्ये वाढलेली महागाई, शेतकऱ्यावरती आलेले अनेक प्रकारचे संकट, हा सगळा वर्ग निश्चितपणे या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीवरती आणि मोदी सरकारवरती नाराज आहे. या राज्यातील मग शिवसेना त्यांनी फोडली, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष फोडला, काँग्रेस पक्ष फोडला आणि मग सगळे पक्ष फोडूनसुद्धा त्यांची तलप अजूनही पक्ष फोडण्याची संपलेली नाही. आणि त्यामुळं या भागामध्ये, या जिल्ह्यामध्ये अत्यंत कडक अशा पद्धतीचं वातावरण महाविकास आघाडीच्या माध्यमातून या ठिकाणी निर्माण झालेलं आहे. मी पुनश्च एकदा सांगतो की आमचा लोकसभेचा उमेदवार किमान 2.5 ते 3 लाखाच्या फरकानं आल्याशिवाय राहणार नाही. त्याचं कारण या तालुक्याच्या नेतृत्वाने गेल्या 30 वर्षाच्या इतिहासामध्ये सीना madha उपसा जलसिंचन पाण्याच्या योजनेवरती राजकारण केलं आणि या वड्याला पाणी सोडण्याच्या संदर्भात अनेक वेळा आश्वासन दिली. ज्या वेळेला पहिल्यांदा पाणी सुटलं त्यावेळेला त्यांच्या पायाचं पूजन केलं, परंतु पुन्हा नंतर त्या ठिकाणी पाणी सुटलेलं नाही. या भागात प्रचंड प्रमाणात दुष्काळ पडला आहे. आज मुडलिमसारख्या शहरामध्ये पिण्याच्या पाण्याची परिस्थिती अत्यंत गंभीर आहे. जनावरांच्या चाऱ्याचा प्रश्न गंभीर आहे, शेतीच्या पाण्याचा प्रश्न गंभीर आहे. आणि मग मूलभूत प्रश्नाकडं जो भागाचा शाश्वत विकास करायची जबाबदारी ज्या नेतृत्वाने गेल्या 30 वर्षात पार पाडायची होती तो शाश्वत विकास या भागाचा झालेला नाही. आणि म्हणून संबंध या भागातील तालुक्यातील मग madha असेल, करमाळा असेल, फलटण असेल, माण खटाव कोरेगाव असेल, सांगोला असेल, ह्या सगळ्या तालुक्यामध्ये आदरणीय पवार साहेबांचं नेतृत्व, आदरणीय विजयदादांचं नेतृत्व निश्चितपणे लोकांनी मान्य केलेलं आहे. आणि म्हणून मला खात्री आहे, भले आम्हाला सांगितलं कुणी याला 4-4 वेळा पद्धत दिली, आमच्याकडे गुणवत्ता होती, आम्ही काम केलं, आम्ही समाजाच्या बरोबर राहिलं, आम्ही समाजाच्या सगळ्या प्रश्न आम्ही समजून घेतले, त्या प्रश्नाची सोडवणूक करण्याचा प्रयत्न केला. परंतु तुम्हाला 30-30 वर्ष सत्ता देऊनसुद्धा या भागात रस्त्याची अवस्था काय आहे, या तालुक्यात शिक्षणाची अवस्था काय आहे, या भागामध्ये पिण्याच्या पाण्याचा प्रश्न गंभीर आहे. आपण कधी ह्या प्रश्नाच्या संदर्भात कधी तोंड उघडलं का? केवळ ऊसाच्या जोरावरती राजकारण करणे, या तालुक्यातील शेतकऱ्याचा ऊस जाळून न्यायची परिस्थिती या तालुक्यामध्ये निर्माण झाली आणि हा सगळा वर्ग महायुतीच्या वरती नाराज आहे. देवेंद्र फडणवीस असतील, भारतीय जनता पार्टी असेल, नरेंद्रभाई मोदी असेल, ह्या सगळ्यावरती हा वर्ग नाराज आहे. सगळ्यात जास्त नाराज कोण असेल तो शेतकरी आहे, तरुण वर्ग आहे, गरीब वर्ग आहे. महागाई प्रचंड प्रमाणात वाढलेली आहे. त्यामुळे मी आजही सांगतो, madha विधानसभा मतदारसंघातून किमान 70 ते 75 हजाराचं लीड मिळणार, यामध्ये कुठल्या ज्योतिषाची गरज लागणार नाही. कारण विजयसिंह मोहिते पाटलांनी या तालुक्यामध्ये काम करताना अत्यंत चांगल्या पद्धतीचं नियोजन या तालुक्यामध्ये केलं. आज उजनीच्या पाण्याची अवस्था काय आहे? आज 66% धरण भरलं, परंतु पाणी 4 महिन्याच्या कालखंडामध्ये आज 45% धरण गेलं. हे कशाचं प्रतीक आहे? या जिल्ह्यातील तमाम जनतेने या जिल्ह्यामध्ये 9 आमदार आणि 2 खासदाराला काम करण्याची संधी दिली, परंतु या जिल्ह्यामध्ये एकही आमदार सोलापूर जिल्ह्याचा पालकमंत्री होण्याच्या लायकीचा नव्हता. म्हणून वरिष्ठांनी ह्या सगळ्याला बाजूला सारून बाहेरचे 5 आणले, ह्याच्यापेक्षाही बाहेरचे 5 बदमाश निघाले. आणि म्हणून या तालुक्यामध्ये जिल्ह्याच्या सगळ्या प्रश्नाची जी जबाबदारी भारतीय जनता पार्टीने घेतलेली होती त्यामध्ये ते 100% नापास झालेले आहेत. म्हणून madha विधानसभा असेल, सगळ्या जनतेने महाविकास आघाडीच्या माध्यमातून जो आमचा धैर्यशील मोहिते पाटील उमेदवार आहे, त्यांचं तुतारी वाजवणारा माणूस यांच्यासमोर बटन दाबून त्यांना प्रचंड अशा पद्धतीचं मतदान करण्याचा निर्धार केलेला आहे. मला खात्री आहे गावोगाव 60 ते 70 75% सगळा वर्ग तुतारीच्या बाजूने आमचा प्रचार जवळजवळ 90% पूर्ण झालेला आहे. आता ह्यांनी पैशाचा आम्ही दाखवायला सुरू केलेला आहे, काय रेट काढलेले आहेत, पण मी सगळ्या लोकांना सांगणार आहे, भले किती का पैसे देणार आहेत ते पैसे घ्या आणि तुतारीला मतदान करा, अशा पद्धतीच्या आग्रहाच्या नम्र विनंती या ठिकाणी करतो.
खरं तर काल मोडनिंबला महायुतीच्या उमेदवाराच्या प्रचारार्थ सभा झालेली होती आणि त्यामध्ये शिवाजी कांबळे यांच्यावरती टीका करण्यात आली होती की एक माजी जिल्हा परिषद सदस्य जे 70,000चं मत म्हणजे 4-4 पदं देऊनसुद्धा 70,000चं लीड देण्याचं आश्वासन देतो, त्याला शिवाजी कांबळे यांनी प्रत्युत्तर दिलेलं आहे. आमच्याकडे गुणवत्ता होती, आम्ही लोकांचे प्रश्न सोडवले म्हणून आमच्याकडे ती पदं आली. आपण आता या रॅलीमध्ये सर्वसामान्य काही नागरिक आहेत ते या रॅलीमध्ये सहभागी झालेले होते, त्यांच्या आपण प्रतिक्रिया घेऊयात. या मोडनिंबमधल्या समस्या काय आहेत, काय सांगाल नेमकं आता तुम्ही?
अहो, मोडलिंब भागात नेते तालुक्याचे प्रतिनिधी आहेत, त्यांनी निव्वळ मोडलिंब जाधववाडी बारावाडी ह्या भागावर पाण्यासाठी अन्याय केला आहे आणि तुम्ही पाणी येतंय हरिक्रांती करताय, कुणाच्या जीवावर करताय, कुणाला आश्वासन देताय? ही चुकीचं खोटं बोलून लोक मतं देणार नाही, ती लोकांवर अन्याय आहे. आणि जे चांगला माणूस पुढं आलेला त्यांच्यावर बदनामगिरी शब्द वापरताय. तुम्ही चांगली वागणूक दिली, पुन्हा त्या माणसाला वागणूक दिली नाही, ती तुमच्यातलं निसटला का आता दुखतंय?
तुतारी यंदा तुतारी, यंदा तुतारी वाजवणार.
हो हो, तुतारी वाजवणार.
सध्या लोकसभेची निवडणूक चालू असताना इथल्या काही नेत्यांनी स्थानिक प्रश्नावर उहापोह केला. मला तर त्या स्टेजवरच दोन मतं आढळली की एक जण म्हणतो रस्ता अडवला, एक जण म्हणतोय लोकांच्या मागणीप्रमाणे हा रस्ता टेंभुर्णीसारखा चांगला झाला पाहिजे, तीच मागणी आमच्या सर्वांची होती, म्हणूनच तो रस्ता थांबवला. अधिकारी दाद देत नव्हते. ग्रामपंचायतनं एकमुखानं ठराव केला आहे. काल स्टेजवर ग्रामपंचायत पदाधिकारी उपस्थित होते, तसंच तर त्यांचासुद्धा त्याने अपमान केला आहे, अडवला म्हणणारा नाही. त्या ग्रामपंचायतची एकमुखी मागणी आहे, हा रस्ता आमचा सिमेंट कॉन्क्रीटचा आणि चांगल्या दर्जाचा व्हावा.
तर काल सुद्धा या ठिकाणी
विरोधकावर खोटे आरोप करू नये.
काल या ठिकाणी प्रचार सभा झाली होती. खरं तर हे लोकसभेचं निवडणूक आहे, परंतु मोडनिंबच्या समस्यावरती या ठिकाणी उहापोह झाला आणि त्याची चर्चा मोडनिंबमध्ये रंगलेली आहे. खरं आणि खोटं कोण हे निश्चितपणाने येणाऱ्या काळात मताच्या रूपानं निश्चितपणानं मतदार दाखवतील, त्यात शंका नाही. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी रमेश शिरसट, मोडनिंब.